दीड हजार कोटी रुपयांचं मोशी येथलं सफारी पार्क आरक्षण अखेर रद्द. आमदार महेश लांडगे यांनी निव विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन गेलं केराच्या टोपलीत. आमदार महेश लांडगेंनी विधानसभा निवडणुकीमध्ये मोशीमध्ये सफारी पार्क होणार आणि साधारण दीड हजार कोटीचा तो प्रकल्प आहे, हजार कोटी रुपयाची विदेशी गुंतवणूक तिथे येणार असं एक स्वप्न दाखवलं होतं. प्रत्यक्षामध्ये शहर विकास आराखड्यामध्ये, नवीन शहर विकास आराखडा जो आहे त्याच्यामध्ये ते आरक्षणच वगळलं. त्याच्यामुळं सगळा ठपका आता आमदार महेश लांडगेंवरती. लोक महेश लांडगेंच्या विषयी त्या आश्वासनाची आठवण करून देत आहेत. नमस्कार, मी अविनाश शेलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. शहर विकास आराखड्यातले जे वेगवेगळे विषय असतात त्या विषयावरती आपण चर्चा करत असतो. आजचा विषय मोशी सफारी पार्कचा आहे. मोशीतलं सफारी पार्क हे जवळपास मी पंचवीस तीस वर्षापासून ऐकतोय. मोशीचा कचरा डेपोचा जो परिसर आहे, दोनशे एकराचा परिसर आहे, त्या परिसरामध्ये एक भव्य दिव्य असं सफारी पार्क होणार. म्हणजे सिंगापूरच्या सेंटोसा रिसॉर्ट, सेंटोसाचं जे रिसॉर्ट आहे, सेंटोसा रिसॉर्ट नावाने, पण तो पाहिला तर जबरदस्त फार मोठा प्रोजेक्ट आहे सिंगापूरचा. तो जर डोळ्यासमोर आणला तर तशा पद्धतीचा एक सफारी पार्क पिंपरी चिंचवडमधलं नव्हे तर राज्यातील पर्यटकांसाठी एक मोठं आकर्षण ठरेल असं सफारी पार्क, असं ते स्वप्न होतं ते सगळं. आणि त्यासाठी साधारण दीड हजार कोटीचा एक प्रकल्प आखला होता. ते आरक्षण तिथं त्या ह्याच्यावरती होतं. मला वाटतं एकोणीसशे सत्त्याण्णवला गावं इकडं आली त्यावेळेस जो आराखडा तयार झाला दोन हजार मध्ये आणि त्याची अंमलबजावणी झाली, तर तेव्हापासून ते आरक्षण तिथं होतं. प्रत्यक्षामध्ये आत्ताच्या शहर विकास आराखड्यामध्ये ते आरक्षणच वगळलं. त्याच्यामुळं यापूर्वी जी स्वप्न दाखवली होती ती स्वप्न सगळी मातीत गेलेली आहेत. आणि आमदार महेश लांडगे यांनी या विषयावरती तिथल्या परिसरातल्या नागरिकांना सांगितलं होतं की भोसरी मतदारसंघाचं नाही, पिंपरी चिंचवड नाही, तर राज्यातील जनतेला एक जबरदस्त असा सिंगापूर टाईप रिसॉर्ट, एक हे सेंटोसा रिसॉर्ट सारखा सफारी पार्क तिथं आम्ही डेव्हलप करणार आहोत. त्याचा परिणाम असा झाला आणि ह्या ह्या सगळा खर्च करणार कसा, तर एक हजार कोटी रुपयांची विदेशी गुंतवणूक त्याच्यामध्ये येणार, बाकी खर्च महापालिका, केंद्र सरकार, राज्य सरकार, असं एक ते सगळं स्वप्न होतं. स्वप्न स्वप्न राहिलं. निवडणुकीतलं आश्वासन हे आश्वासनच राहिलं, प्रत्यक्षात ते आलंच नाही. आणि आता त्या आश्वासनावरती पाणी पडलं. कारण का, तर नवीन शहर विकास आराखडा जो आता आलेला आहे त्या आराखड्यामध्ये ते आरक्षणच गायब झालेलं आहे. त्याच्यामुळे हा इंटरेस्टिंग मुद्दा आहे. आता लोक आमदार महेश लांडगेंना या संदर्भात जाब विचारतील की त्या आश्वासनाचं झालं काय. मुळात म्हणजे हे एक प्रकारे प्रशासनाने सुद्धा जनतेची फसवणूक केली आहे आणि आमदार महेश लांडगे यांनी दिलेल्या आश्वासनाचं काय झालं हे सुद्धा आता तुम्ही त्याच्यामध्ये विचारू शकता. म्हणजे ज्यावेळेस दोन हजारचा जो विकास आराखडा होता जुना, त्याच्यामध्ये त्याला अंतिम मंजुरी ज्यावेळेस मिळाली त्यावेळेस मोशीकरांना हे स्वप्न दाखवलं होतं. प्रत्यक्षामध्ये त्या जागेवरती सफारी पार्कच्या काही जागेवरती कचरा डेपो उभा केला.
आणि त्याच्यामुळे कचरा डेपोला कचरा डेपोची दुर्गंधी प्रचंड मोठ्या प्रमाणात यायची. नागरिकांनी त्याला फार विरोध केला होता की आम्हाला इथे सफारी पार्कच झाला पाहिजे. प्रत्यक्षामध्ये कचरा डेपोचा ढीग डोंगर वाढत वाढत गेला आणि मोशीकरांना हळूहळू हळूहळू त्यांच्या त्या स्वप्नापासून दूर जायला लागलं. मोशीकरांनी केलेल्या विरोधाला डावलून तिथे कचरा डेपो तो कायम राहिला. आणि आता कचरा डेपोच्या तिथली जी सफारी पार्कची थोडी जागा राहिली होती चौतीस एकर, त्या जागेवरती सफारी पार्क उभं करू असं आश्वासन दिलं होतं. प्रत्यक्षामध्ये ते सुद्धा मातीत गेलंय. कारण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदारांनी ते आश्वासन दिलं होतं आणि सप्टेंबर दोन हजार एकोणीसमध्ये सफारी पार्कसाठी तत्कालीन पर्यटन मंत्री होते जयकुमार रावळ, त्यांच्याकडून ग्रीन सिग्नल मिळाला होता. त्याच्यामुळे लोकांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. लोकांना वाटलं खरंच आता इथे सफारी पार्क होणार ना, आपला परिसरमध्ये उजळून जाणार आणि देशभरातून इथे पर्यटक येतील. त्या दीड हजार ते सोळाशे कोटी रुपयाचा असा खर्च त्यावेळेस दाखवला होता आणि हजार कोटी रुपयांची गुंतवणूक म्हणजे महापालिका, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळामध्ये एम टी डी सी आणि खाजगी गुंतवणूकदार असे ते सगळं संयुक्तपणे तो प्रोजेक्टचा रिपोर्ट तयार केला होता. परंतु लोकांना वाटलं होणार होणार होणार, ते आतापर्यंत पंचवीस वर्षामध्ये तिथे काहीही झालं नाही. आणि जी राहिलेली जागा आहे ती सुद्धा आता विस्तारित कचरा डेपोसाठी वापरणार आहे. म्हणजे पुनावळ्याचा कचरा डेपो रद्द केला, ती जागा पुनावळ्याचा कचरा डेपो रद्द केल्यामुळे मोशीच्या कचरा डेपोला आणखीन जागा विस्तारित पाहिजे, त्यासाठी ही जागा वापरणार आहे. त्याच्यामुळं त्या सफारी पार्कचं ती जी फाईल आहे ती फाईल आता बंद झालेली आहे. म्हणजे नागरिकांना राज्यकर्ते निवडणुकीच्या काळात जी आश्वासनं देतात त्याची कशी वासलात लागते, त्याची कशी वाताहात होते, त्याचा हा उत्तम नमुना आहे. ज्यावेळेस हा सफारी पार्क जयकुमार रावळ यांनी मंजूर केला होता, जयकुमार रावळ हे पर्यटन मंत्री होते राज्याचे, त्यावेळेस आमदारांनी मुख्यमंत्री जयकुमार रावळ, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं होतं. त्या संदर्भातले होर्डिंग पण लावले होते. फार जबरदस्त त्यावेळेस लोकांना वाटलं होतं की अरे बापरे, होणार होणार होणार, झालं झालं झालं, प्रत्यक्षात काहीच नाही. म्हणजे तिथल्या परिसरातले जे बिल्डर आहे त्या बिल्डरनी सुद्धा या प्रोजेक्टचा आधार घेतला आणि जाहिरात केली की सफारी पार्कच्या जवळ फ्लॅट. लोकांना सुद्धा वाटलं अरे बापरे, आपण अशा ठिकाणी राहायला जाणार आहे, त्या परिसरामध्ये असं सिंगापूर स्टाईलचं मोठं सफारी पार्क होणार आहे. प्रत्यक्षामध्ये त्या बिल्डरच्या त्या जाहिरातीला बोलून लोकांनी त्या परिसरामध्ये फ्लॅटचं बुकिंग केलं, प्रत्यक्षात ते सुद्धा खोटं ठरलं. त्याच्यामुळे त्या जाहिराती खोट्या, आश्वासन खोटं आणि सफारी पार्क सगळं खोटं, सगळं कागदावर राहिलं. एक वीस पंचवीस वर्षामध्ये कशा पद्धतीने जनतेला उल्लू बनवलं जातं त्याचा हा उत्तम नमुना म्हणजे हे मोशीचं सफारी पार्क, जे आता इतिहास जमा झालेला आहे. म्हणजे कारण त्या डेपोचा राहिलेला साडेआठ एकराचा जो भाग आहे तो आता ह्या विकास आराखड्यामध्ये विस्तारित कचरा डेपोसाठी तो वापरणार आहे. त्याच्यामुळे सफारी पार्कचं स्वप्न आता विसरा. म्हणजे ते तिथं मनोरंजन केंद्र होणार वगैरे वगैरे होणार होतं, म्हणजे राहिलेल्या जागेमध्ये तसं आश्वासन पण दिलं होतं प्रत्यक्ष, नंतर ते सुद्धा संपलं. त्याच्यामुळे प्रशासनाने पूर्णपणे जनतेला फसवलंय. आमदार लांडगेंनी सुद्धा आम्हाला फसवलंय, आश्वासन खोटं दिलं होतं असं लोक सर्रास बोलतायत. म्हणजे ह्याच्यात राजकारणाचा भाग नाही, परंतु निवडणूक काळामध्ये पुढारी मंडळी ज्या पद्धतीने आश्वासनं देतात आणि नंतरच्या काळामध्ये ती कशी विसरतात आणि सोयीनुसार त्याच्यामध्ये कसा बदल करतात, त्याचा उत्तम नमुना म्हणजे हा सफारी पार्क. हे सफारी पार्कचं खरं स्वप्न त्यावेळेसचे महापालिका आयुक्त होते प्रवीण सिंह परदेशी. प्रवीण सिंह परदेशी राज्याचे मुख्य सचिव होते. आताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांचे मागच्या काळात मुख्यमंत्रीपदाच्या मागच्या पाच वर्षाच्या काळात ते प्रधान सचिव होते. आता सुद्धा त्यांचे आर्थिक सल्लागार म्हणून आहेत. त्या प्रवीण सिंह परदेशी हे पर्या पर्यावरणवादी होते, प्राणीप्रेमी होते. त्यांनी हा प्रोजेक्ट मूळ त्यावेळेस त्याची आखणी केली होती, नवीन गावं इकडे आले होते त्यावेळेसचा. पण आता तो प्रोजेक्ट संपलेला आहे. एका प्रोजेक्टची कशा प्रकारे वासलात लागते त्याचं हे उत्तम नमुना. जनतेने प्रत्येक आश्वासन या पुढच्या काळामध्ये तपासून घ्यायला पाहिजे. पुढारी लाख सांगतील आम्ही चोवीस तास पाणी देऊ, पाणी मिळतं का? नाही मिळत. दिवसाआड पाणी आहे, अजूनही झालेलं आहे. पुढारी लाख सांगतात अनधिकृत बांधकाम आम्ही नियमित करू, पंधरा वर्ष झाली नियमित नाही होत. त्याच्यामुळं पुढाऱ्यांच्या आश्वासनाला बुडू नका. सफारी पार्क हा त्याचा एक उत्तम नमुना आहे. धन्यवाद.